बापरे.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मॅडम, 2002चा आम्ही या कॉलेजचे विद्यार्थी. तुम्ही आम्हाला शिकवायला होतं आणि आत्ता या कॉलेजचं प्रशासन तुम्ही सांभाळताय. या खुर्ची तुम्हाला पाहिल्यानंतर खूप अभिमान आणि आनंद वाटला. एकंदरीत आपली सुरुवात जी आहे ते 1994 पासून झाली. 1994ला आपण इथं प्राध्यापिका म्हणून कार्यरत होता आणि त्याच्यानंतर आत्ता तुम्ही या कॉलेजच्या प्राचार्य म्हणून कार्यरत आहात. तर एकंदरीत हा जो प्रवास आहे आपला, तर याच्याविषयी थोडंसं सांगा.
1994च्या पूर्वीची 3 वर्ष जी आहेत ना, ती सुद्धा मी इथेच होते. ते सांगायला जास्त आवडेल कारण मी या महाविद्यालयाची विद्यार्थिनीच आहे.
अरे वा. अच्छा.
जेव्हा मी 1991ला MSc झाले आणि त्यानंतर मी जाणीवपूर्वक B.Ed.चं क्षेत्र निवडलं.
बर.
त्याला माझे एक शिक्षक कारणीभूत आहेत. त्यांनी आम्हाला ते फॉर्म पाठवले आणि B.Ed.ची आवड निर्माण केली आणि आम्ही आमचा अख्खा ग्रुप विद्यार्थिनी मैत्रिणींचा इथं आलो B.Ed.साठी.
अच्छा. अच्छा. बर. हां हां.
आणि तोपर्यंत काही B.Ed कॉलेजला काम करण्याचं काही मनात वगैरे आलं पण नव्हतं. शिक्षक व्हायचं होतंच, पण ते केमिस्ट्रीचं शिक्षक व्हायचं असं होतं.
अच्छा. बर. अच्छा.
पण इथं आल्यानंतर ज्या पद्धतीनं आम्हाला घडवलं गेलं ते बघता मी तिकडचा तो मार्ग आपोआपच माझा बंद झाला आणि मी इथं 1994ला जॉईन झाले.
तर शिक्षक पण तसं होत आहे. अच्छा.
त्याच्या आधी खूप छान.
फार मोठ्या आनंदाची गोष्ट असते.
आणि रयत शिक्षण संस्थेसारख्या एवढ्या मोठ्या आशियातल्या मोठ्या संस्थेमध्ये आणि ध्यानीमनी नसताना देखील आपल्याला ही एवढी मोठी संधी मिळते, त्यातच सगळा.
अच्छा.
मग त्याच्यानंतरचे संघर्ष वगैरे, ते संघर्ष पेलायचं बळ देखील.
बरं, तुम्ही इथं विद्यार्थी असतानाच्या काय आठवणी आहेत किंवा त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही प्राध्यापिका म्हणून कार्यरत होता, तर त्यातल्या काय आठवणी आपण शेअर कराव्यात?
या महाविद्यालयामधली शिस्त प्रचंड कडक होती, आहे, आत्ता शिस्त आहे, पण तितकी आत्ता नाही, थोडे बदल होत गेलेले आहेत.
आणि त्यामुळे आत्ता शिस्त आहे. अच्छा.
अकॅडमिक शिस्त आहे, बाकीची ही शिस्त आम्ही पाळतोच, परंतु त्यावेळेला फार भीती वाटायची शिक्षकांची, गुरूंची.
बर. आदरयुक्त भीती होती ती.
आता हा आदरयुक्त भीती होती आणि एक वेगळा दरारा होता. वयस्कर सगळे असे वेगळी पर्सनॅलिटी असलेले शिक्षक आणि ज्ञानाने परिपूर्ण शिक्षक.
बरोबर आहे. मग ज्ञानानं पण श्रेष्ठ होते. हा.
त्यामुळं कॉलेजमध्ये येताना सुद्धा आम्ही त्यावेळेला वाईहून अपडाऊन करायचे. आणि एक प्रसंग म्हणजे अनेक प्रसंग आहेत की 10:45ला इथं यावंच लागायचं एनी how, आणि मग सगळे खुशकीचे मार्ग स्टँडकडचे शोधत आम्ही पळत यायचो इथपर्यंत.
बरोबर आहे. हा. अच्छा.
आणि ती एक सवय लागली म्हणजे काम करण्याची, कामसूपणा किंवा हार्डवर्क करायला आम्ही दिवस दिवसभर आता उभं राहिलो तरी सुद्धा काही हा तेव्हा समजलं.
म्हणजे वेळेचं महत्व तेव्हा समजलं आपल्याला.
आणि दुसरं म्हणजे हे जे जरी दिसत असले फणसासारखे होते सगळेजण, माझा एक म्हणजे मी कधी विसरणार नाही, जो मी माझ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत पण कायम हे करत आले की विद्यार्थ्याला समजून घेणं हे सगळ्यात महत्वाचं शिक्षकाचं काय म्हणूया आपण कर्तव्य असेल, विद्यार्थ्यांच्याबद्दल तळमळ हा एकमेव गुण असला आणि आपलं ज्ञानानं परिपूर्ण असलं शिक्षक तर मला वाटतं तो चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्याला ज्ञान देऊ शकतो किंवा कौशल्य देऊ शकतो.
अच्छा. बरोबर आहे. म्हणजे आपल्यातले गुण ओळखले आणि दुसरे शिक्षक आपल्याला म्हणाले की तू इथंच काम कर.
हा, त्यांच्याकडूनच आलं ते. फक्त आमची परीक्षा होती, सांगमाई परीक्षा, आणि एवढी शिस्त कडक होती की मला खूप ताप होता त्या दिवशी आणि मी पेपरला बसले पेपर द्यायला.
अच्छा. बर. अच्छा.
आणि त्यावेळेचे आमचे उपप्राचार्य RK Shinde sir हे तिथून सुपरविजन म्हणजे फक्त बघून जात असतील ना, सुपरवायझर्स वेगळे होते.
बर. अच्छा.
त्यावेळेला त्यांनी माझ्या शेजारून गेल्यानंतर ते पुढे गेलेले परत आले आणि ते म्हणाले, जाधव तुझी तब्येत बरी नाहीये का?
अच्छा. हा हा.
तर मी म्हटलं हो सर, वरती बघितलं असं. तर म्हणाले तू घरी जा, तुला खूप ताप आहे, मी इथून गेलो तरी मला जाणवलं की तुला इतका ताप आहे, तर राहू दे, ही काय आपल्या कॉलेजची परीक्षा आहे, तू नंतर देऊ शकतेस.
अरे, एक वेगळं अटॅचमेंट.
तर मी म्हटलं सर नाही, एकच प्रश्न राहिलाय, तेवढा लिहिते आणि जाते. म्हणजे त्यानंतर त्यांनी मला इतकं म्हणजे हे केलं की ही मुलगी फार सिन्सिअर आहे.
अच्छा.
लग्न झालेलं होतं माझं नुकतंच, म्हणजे अशी तारांबळ कसरत चालू होती दोन्हीकडची, आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा शिस्तीनं आम्ही राहिलो, सगळं काम पूर्ण करायचो आणि त्यांना त्याचं कौतुक होतं.
बर. अच्छा.
आणि जेव्हा मग थोडासा मेरिटला मी पहिली नव्हते कॉलेजमध्ये, पण दुसरी होते.
अच्छा. अच्छा.
आणि केमिस्ट्रीची असल्यामुळे, कारण मला हे सगळ्या बाबी त्यावेळेला सगळ्या लग्न झाल्यानंतर पळापळ इकडे तिकडे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आजारी पडल्यामुळे असेल कदाचित थोडेसे मार्क्स कमी पडले होते, पहिली नव्हते.
अच्छा.
पण त्यांनी त्याची दखल घेत फिजिकल सायन्सेसमध्ये कोण पहिला आहे, तर ते घरी निरोप येऊन मला सर सांगायला आले होते त्यावेळेचे SP Jadhav sir की मॅडम तुमचं अर्ज करा आणि तुम्ही इथं जॉईन व्हा.
बर. अच्छा. अरे वा.
आणि त्याच्यानंतरचा माझ्या आयुष्यातलं महत्वाचं हे म्हणजे त्यावेळेला नेट परीक्षा होती प्राध्यापनासाठी, आणि त्या नेटचं सेटमध्ये त्या वर्षी कन्व्हर्जन झालं, स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट.
बर. हा. बर. अच्छा.
आणि मग मी नुकतीच 94ला M.Ed झाले आणि त्यावेळेचा तो फॉर्म भरला मी.
बरोबर.
ती परीक्षा डिसेंबर 94ला होणार होती, ती एनी how जानेवारीमध्ये गेली.
अच्छा. अच्छा. बर.
आणि त्याचा अभ्यास आता नवीनच जॉईन झालेलो, त्यामुळे आम्हाला सगळं अभ्यास केल्याशिवाय जायचं नाही वर्गामध्ये, बरं विद्यार्थी आपल्या बरोबरीचे आणि एज जो डिफरन्स असतो तो नव्हता, त्यामुळं त्या सगळ्या आव्हानांना पेलत पेलत मला ज्या शंका यायच्या ते आम्ही स्टाफ रूममध्ये चर्चा करायचो, अक्षरशः डिबेटच व्हायच्या म्हणजे.
बरोबर. हम्म हम्म. अच्छा. अच्छा. बर. अच्छा.
आणि त्या गुरूंनी मला सगळ्यांनी त्या विषयामध्ये इतकं वेगवेगळ्या प्रश्नामध्ये ट्रेन केलं आणि पहिल्यांदा एक ट्रायल म्हणून बसले आणि पास झाले एकटी विद्यापीठात, शिवाजी विद्यापीठात मी एकटीच सेट पास होते त्यावर्षी.
अच्छा. अच्छा. हा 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 हा.
आणि मग खूप संस्थांकडून मला पत्र आली होती की तुम्ही आमच्याकडे जॉईन व्हा म्हणून, पण मला शिक्षण संस्थेमध्येच राहायचं होतं.
म्हणजे शिक्षण संस्था.
इव्हन विद्यापीठात पण मला 96 साली संधी होती, मी जॉईन पण झाले होते आदरणीय खरात सरांच्या याच्यामुळं, पण मी तिथं नाही करू शकले, मी इथंच आले पुन्हा.
बर. इथं काम करण्याचा आनंद वेगळा होता.
वेगळा आहे.
आपण ज्या कॉलेजमध्ये शिकलो त्या कॉलेजमध्ये काम करणं ही मला वाटते कुठल्या पण शिक्षकाला किंवा कुठल्याही व्यक्तीला खूप अभिमानाची आणि भावनिक गोष्ट आहे.
आपल्या माध्यमातून अनेक शिक्षक घडले, म्हणजे शिक्षक कसा असावा हे सगळं आम्ही इथेच शिकलो आणि त्यामुळे आझादमधून बाहेर पडलेला प्रत्येक विद्यार्थी जो आहे ना त्याच्याबद्दल शिक्षकांच्या प्रती किंवा कॉलेज प्रती एक वेगळी अटॅचमेंट आहे. बरोबर आहे?
बरोबर आहे.
म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम हे माजी विद्यार्थी करत आहेत.
काय होतं आपल्या कॉलेजमध्ये आपण काय करतो की जो तुमचा शैक्षणिक किंवा अकॅडमिक सिलेबस आहे तो घेतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन शिक्षकाचं व्यक्तिमत्व, ओव्हरऑल पर्सनॅलिटी त्याची म्हणजे त्याचं विकसन करण्यासाठीचे जे वेगवेगळे प्रोग्राम आहेत, वेगवेगळे अनुभव आहेत, वेगवेगळे उपक्रम आहेत ते आपण इथं राबवतो, जे पुस्तकात किंवा तुमच्या सिलेबसमध्ये नसतात.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे ती जी अटॅचमेंट कॉलेजबद्दल, त्या उपक्रमाबद्दल, शिक्षकांबद्दल, एकूणच ह्या सगळ्या प्रिमायसेसबद्दल जी तयार होते ती कायम राहते.
बरोबर आहे.
तुमच्या रूपाने आम्ही बघतोय.
म्हणजे तुम्ही आम्हाला होता, धोंडगे सर होते, धनवडे सर होते आणि त्याच्यामुळे खूप काही चांगलं शिकता आलं.
गोळे सर. हो, हा तुमची सायन्सची बॅच असल्यामुळे आम्ही तिघं तुमच्या चांगलं लक्षात असणार आहे आणि त्यावेळेला आपण थोडं रागवतो पण काही वेळेला की हो, पण ते महत्वाचा उद्देश असतो की तुम्ही आशय व्यवस्थित समजून घ्या, त्या आशयाला फुलवा वेगवेगळ्या उदाहरणांनी, प्रयोगांनी, आणि त्यानंतर तर मुलांच्या पर्यंत असं पोचवा.
अच्छा अच्छा, बरं. त्याशिवाय पण आपल्याला लक्षात येत नाही. अच्छा
जसं आपल्याला आई जेवण करताना वेगवेगळे प्रयोग करते, डेकोरेट करते आणि मग खाऊ घालते कडू कडू भाज्या सुद्धा, आणि मग ती मुलं शिकतात.
अच्छा अच्छा. म्हणजे एकंदरीत या कॉलेजचे विद्यार्थी म्हणून प्रवास सुरू झाला आपला, त्याच्यानंतर एक प्राध्यापिका, त्याच्यानंतर आत्ता तुम्ही या कॉलेजच्या प्राचार्य म्हणून कार्यरत आहात आणि वेगळी जबाबदारी आपल्यावरती आहे. म्हणजे आपलं कॉलेज आहे ते नॅक मानांकनासाठी देखील चांगल्या याच्यामध्ये ते पुढं आहे.
हो, अमानांकित आहे.
ते निश्चितपणे याचा अभिमान वाटतो.
शिवाजी विद्यापीठातलं एकमेव महाविद्यालय आहे शिवाजी विद्यापीठातलं अमानांकित शिक्षणशास्त्र महाविद्यालय.
अच्छा. हा, मग आता प्राचार्य पदाची धुरा आपल्याकडे आल्यानंतर त्याच्यातल्या काय आठवणी काय सांगाल आपण?
त्याच्यातल्या खूप चांगल्या आठवणी आहेत. तशा कसं आहे, माझे सर्व सहकारी, म्हणजे आम्ही सगळे एकत्र काम केलेले माझे सगळे सहकारी आहेत, त्यामुळे आमचं एक कुटुंब आहे. आम्ही असं म्हणतच नाही की असं खूप हॅश आम्हाला कुठली गोष्ट करावी लागते, मुळीच नाही.
अच्छा, बरोबर आहे.
तर हे सगळं कुटुंब आहे आणि कुटुंबातले जसं आता कुटुंब प्रमुख म्हणून आहे आई समजा, आणि ती हा आपुलकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे आणि तेवढी शिस्त पण आहे प्रत्येकामध्ये.
एकमेकांच्या प्रती आपुलकी आहे.
आणि त्यामुळे ती पुढचे येणारे जे शिक्षक आहेत त्यांना ते आपोआपच प्रतिबिंबित त्यांच्या व्यक्तिमत्वातून होत असतं.
अच्छा,
आणि इथं लोकशाही प्रधान निर्णय असतात, म्हणजे काही आम्ही कधीच असं एक निर्णय विनाकारण घेतलाय आणि मग तो लादलाय असं होत नाही.
बरोबर आहे.
आम्ही चर्चा करतो आणि मग निर्णय घेतो, जे विद्यार्थ्यांच्या, महाविद्यालयाच्या आणि संस्थेच्या हिताच्या दृष्टीनं खूप खूप उपयोगी असतात आणि त्यामुळे आम्हाला त्यांचं सहकार्य मिळतं.
बरोबर आहे.
फक्त इथं एक अनुभव असा आला की मागच्या वेळेस आम्हाला एक ग्रेड होती, तेव्हा पण आम्ही विद्यापीठात एकटेच होतो, शिवाजी विद्यापीठात.
अच्छा अच्छा. बरोबर आहे.
ह्या वेळेस येताना आम्हाला B++ grade मिळाली होती आणि ते माझ्या मनाला खूप लागलं होतं. त्यामुळे आम्ही ते अपील केलं की आम्हाला खात्री होती आम्हाला चांगले ग्रेड मिळणार आहे.
अच्छा.
मग ते ऑनलाईन ह्याच्यामध्ये जर काही डॉक्युमेंट्स वगैरे असतात ते करतात, मग आम्ही अपील केलं आणि आम्हाला ए ग्रेड मिळाली. आणि याचा आनंद जो आहे ना गोळे सर, तो तुम्हालाही माहिती आहे आणि आपल्याला कुणालाच शब्दात सांगता येणार नाही.
एक वेगळा आनंद <laughs> तो शब्दात आपण
कारण ते कसं होतं, एक माझी विद्यार्थिनी म्हणून माझ्या मनाला ती गोष्ट लागली होती की आपलं त्याहीपेक्षा पुढचं कॉलेज आपण ए ग्रेड आपल्याला का नाही मिळाली, पण ते झालं
बरोबर आहे. अच्छा अच्छा. तर असं म्हणतात एकत्र येणं ही सुरुवात असते, एकत्र राहणं ही प्रगती असतं ना, एकत्र काम करणं हे खरं यश असतं. तुम्ही आता बोलला की आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन हे कुटुंब आहे, एकमेकांच्या प्रती सर्वांना आपुलकी आहे, त्यामुळे हे कॉलेज हे चांगलं, त्याचा दर्जा कसा वाढेल असं प्रत्येकाचा प्रयत्न असतो. आणि याच्यामध्ये जो बॉस असतो, म्हणजे बॉस आपण म्हणतो फक्त की the boss says I, the leader says we. आपण लीडर आहात, जो लीडर असतो ना हा इन्स्पायर करतो इतरांना. तर आपल्या इन्स्पिरेशनमुळं सर्वांच्यामध्ये असणारी एकी याच्यामुळे आपल्या कॉलेजची वाटचाल ही खूप छान पद्धतीने सुरू आहे आणि अशीच पुढे वाटचाल अशीच सुरू राहो यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि एक आझाद कॉलेजचा माजी विद्यार्थी म्हणून आम्हाला देखील निश्चित अभिमान आहे.
निश्चित. आणि आपल्याला रयत शिक्षण संस्था, पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील आणि आपले सगळे जे काही शाहू फुले आंबेडकर या सगळ्यांचे जे तत्व आपण सर्वजण पुढे नेत आहात त्याबद्दल आम्हाला सुद्धा खूप खूप अभिमान आहे तुमचा.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.